महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या खासगी विमानाला आज दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी बारामती येथील विमानतळावर लँडिंग करताना भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानात असलेल्या एकूण सातही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून बारामतीकडे येत असलेले अजित पवार यांचे खासगी विमान बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर उतरत असताना अचानक नियंत्रण सुटले. विमान धावपट्टीवरून घसरले आणि काही क्षणातच त्याला आग लागली. आगीचे लोट आणि धुराचे साम्राज्य पाहून परिसरात एकच खळबळ उडाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि प्रशासकीय यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र आगीच्या भीषणता इतकी होती की बचाव कार्य सुरू करण्यापूर्वीच विमानात असलेल्या सर्व प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे आणि महत्वाचे नेते होते. अनेक वेळा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून त्यांनी राज्याच्या विकासात मोठे योगदान दिले होते. त्यांच्या निधनाने राज्याने एक कार्यक्षम आणि लोकप्रिय नेता गमावला असून ही पोकळी भरून काढणे अवघड झाले आहे, अशा भावना राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहेत. या भीषण अपघातामुळे महाराष्ट्र राज्यावर आलेले हे संकट आणि राजकीय पोकळी कधीही भरून निघणार नाही. अपघाताच्या सखोल चौकशीनंतर या दुर्घटनेमागील नेमके कारण काय ते अधिक चौकशीनंतर स्पष्ट होईल.
साहेब, फार वाईट घटना घडली, फार वाईट घटना घडली. हॅलो, फार वाईट, फार वाईट घटना घडली. हो, हो, हो.
स्ट्रेचर घ्या ना इकडं, स्ट्रेचरवर.
हा.
स्ट्रेचर उचलून घ्या.
दादा, संपले.
हो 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 हो, काढले. आता ॲम्ब्युलन्समध्ये चाललं. बहुतेक बारामतीलाच नेलं असेल. दिग्विजय, दिग्विजय, वाईट घडलंय, सोड.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.